115वा व्हिडिओ. चला तर सुरू करूया आणि बघूया काय आज विषय आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन गोष्टीबद्दल माहिती सांगणार आहे आणि तिन्ही गोष्टींची माहिती ऐकून घ्या, लक्षात घ्या आणि त्याच्यावर अंमल करा. बघूया तर काय. पहिली गोष्ट आहे नात्याची गुंफण. कोणकोणत्या प्रकारची नाती असतात आणि त्याची गुंफण कशी असते ते आज आपण बघूया. बघूया आता. पहिलं नातं असतं आई आणि वडील. आई वडिलांचे नाते हे प्राथमिक नाते होय. आई वडिलांचे नाते हे प्राथमिक नाते होय. नंतर भावंडांची नाती, भाऊ बहीण, चुलते, आजी आजोबा अशी नाती, यांना म्हणतात भावंडांची नाती. तिसरं बघूया, गुरु शिष्य या प्रकारची नाती. शिक्षक आणि विद्यार्थी यांचे नाते याला गुरु शिष्य नातं असं म्हटलं जातं. भावनिक नाती, मित्रमैत्रिणी, शेजारी, सख्य असलेले सहकारी आणि नाती ही भावनेने जोडलेली असतात. ही नाती भावनेने जोडलेली असतात. मित्रमैत्रीण, शेजारी, सखे आणि सहकारी ही नाती जी आहेत ती भावनिक नाती असतात. ही भावनेने जोडलेली असतात. ही आपण ठरवतो की बाबा हा माझा मित्र आहे, ही माझी सखी आहे, ही माझी मैत्रीण आहे, हा माझा शेजारी आहे. हे भावनिक नाते असतात. पुढचं बघूया, कार्यालयीन नाती. कार्यालयीन नाती औपचारिक व केवळ कामानिमित्त एकत्र येणाऱ्या व्यक्तीमध्ये ही अशी कार्यालयीन नाती असतात. औपचारिक आणि केवळ कामानिमित्त एकत्र येणाऱ्या व्यक्तींमध्ये ही अशी कार्यालयीन नाती असतात. या नात्यात अपेक्षेचे ओझे नसते. या नात्यामध्ये कुठल्याही प्रकारची समोरच्याकडून अपेक्षा नसते. प्रवासात भेटणारे नाते, प्रवासात भेटणारी नाती, ही नाती काय बघूया. रोज प्रवासात भेटणारी, कधीतरी बाहेर फिरायला जाताना प्रवासात भेटलेली, सकाळी मॉर्निंग वॉकला भेटणाऱ्या व्यक्ती हे फक्त तेवढ्या पुरतेच असते. मनुष्य नंतर विसरून जातो. <laughs> ही नाती असतात प्रवासात भेटणारी नाती. ही नाती पुढे वाढत नाही. प्रवासात आपण केव्हा तरी जातो आणि ती भेटलेली नाती जी तयार होतात तिथे तेवढ्यापुरती असतात प्रवासातून परतेपर्यंत. त्याच्यानंतर ती आपण विसरून जातो.
कामासाठी असलेली नाती म्हणजे, कामासाठी असलेली नाती म्हणजे काय तर बघूया. मोलकरीण, स्वयंपाकीण, ड्रायव्हर, पेपरवाले, दूधवाले अशी फक्त कामानिमित्त असणारी नाती माणसे म्हणजे कामासाठी असलेली नाती. कामासाठी असलेली नाती ही नाती असतात फक्त कामासाठी असतात, कामापुरती असतात. त्यांचा काय तसा काय जास्त उपयोग नसतो, देणं घेणं काय जास्त नसतं, काम झालं तो कोण घेतो. आता पुढे बघूया सोशल मीडियावरील नाती. सोशल मीडियावरील नाती काय आहेत बघूया. अशी नाती व्हॉट्सअप, ट्विटर, फेसबुक यामध्ये मोडतात. ही नाती सोशल मीडियाची नाती असतात. आणखीन बघूया, फक्त संकटात काही व्यक्ती राग विसरून मदतीला धावून येतात. ती नाती म्हणजे फक्त संकटात येणारी नाती. फक्त संकटात येणारी नाती जी असतात ती म्हणजे समजा तुमचं काही राग विसरून मदतीला धावतात, म्हणजे तुमच्यावर काय वेळ जर आली तर ते तेवढ्यापुरता राग विसरतात आणि तुम्हाला मदत करतात आणि परत निघून जातात. म्हणजे ही नाती असतात संकटकाळची नाती असतात, संकटातली नाती. काही फक्त तोंडओळख असलेली नाती. काहीची फक्त आपण रोज येता जाताना बघतो, बाबा हा मनुष्य आपल्याला रोज दिसतो, हे फक्त तुमच्या स्मरणात असतं की बाबा हे एक नातं आहे. याला आपण तोंड ओळख नातं म्हणतो, पण त्याचा तसा काही उपयोग नसतो. फक्त आपण बघतो की हा मनुष्य येता जाताना आपल्याला दिसतो, एवढंच. विषय दुसरा, औषधे सुरक्षित जागी ठेवण्याकडे लक्ष द्या. काय बघूया, औषधांच्या सर्व बाटल्या आणि डब्यावर कागदाच्या चिठ्ठ्या अवश्य लावा. त्यावर औषधाचे नाव व आजाराचे नाव लिहा. महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, करायला हवे आणि केलेच पाहिजे. जी औषधं पिण्याची आहेत आणि जी शरीराच्या वर लावायची आहेत त्यामध्ये गडबड होणार नाही याची पूर्ण काळजी घ्या. जी औषधं पियायची आहेत आणि जी औषधं मलम म्हणून लावायची आहेत त्या दोघांमध्ये काही गडबड होऊ नये म्हणून त्याच्यावर तसे लेबल चिटकवा आणि लक्षात ठेवून तशी ती ठेवा, म्हणजे त्याच्यात काही गडबड होणार नाही. प्रत्येक बाटली आणि डब्यात घट्ट झाकण लावा. प्रत्येक बाटली आणि डब्यात घट्ट झाकण लावा, अन्यथा त्यामध्ये हवा जाऊन औषधाचे गुणधर्म कमी होतात. त्यामध्ये हवेचा संपर्क होऊन त्या औषधाचा हवेशी संपर्क होऊन त्याची गुणवत्ता कमी होते.
किंवा औषध खराब होण्याची शक्यता असते. महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात घ्या. लावण्यासाठी पट्टी, बांधण्यासाठी पट्टी, लावण्यासाठी आणि बांधण्यासाठी पट्टी एका प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा. पिशव्या, बाटल्या त्या वेळोवेळी स्वच्छ करा. बॉक्समध्ये असं कोणतंही औषध ठेवू नका ज्याचा उपयोग तुम्हाला माहीत नाही. आणि या बॉक्समध्ये असं कोणतंही औषध ठेवू नका ज्याचा उपयोग तुम्हाला माहीत नाही, कारण न कळत असं औषध घेण्यात आलं तर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात आणि तुम्हाला इजा होऊ शकते. विषय तिसरा काय तो मित्रांनो बघूया. संगीत आपल्याला देते आरोग्याचे लाभ. संगीत आपल्याला देते आरोग्याचे लाभ काय ते बघूया. संगीत फक्त आपल्या मनाला शांती देत नाही तर आपल्या आरोग्यालाही खूप लाभ देते. नुकत्याच झालेल्या एका संशोधनात आढळले आहे की हे हृदयासाठी खूप चांगले असते. संगीत हे हृदयासाठी खूप चांगले असते आणि जर आपण स्वतः संगीतकार असाल तर त्याचा आपल्याला अधिक फायदा होईल. माफ करा मित्रांनो, तर याचा आपल्याला अधिक फायदा होईल. या संशोधनात विशेषज्ञांनी 12 प्रशिक्षित संगीतकार आणि 12 संगीतकार नसलेल्या व्यक्तींच्या रक्ताभिसरण श्वसनाचा अभ्यास केला. रक्ताभिसरण आणि श्वसनाचा अभ्यास केला. त्यात त्यांना आढळले की तीव्र संगीत गुंतागुंतीच्या धुन्स, ब्रिदिंग आणि रक्ताभिसरण वाढवतात. तीव्र संगीत गुंतागुंतीच्या धुन्स, ब्रिदिंग आणि रक्ताभिसरण वाढवतात. या शोधाव्यतिरिक्त इतर शोधामध्ये आढळले की संगीत तणाव दूर करते. अनेक रोगांमध्ये संगीत थेरपी फायदेशीर आढळली आहे. याचा सुद्धा अभ्यास शास्त्रज्ञांनी केलेला आहे. आणि मित्रांनो, माझा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार. स्वतः जर संगीतकार असाल तर.